जीव गुंतले तिचा बापापाशी, सांगू कशी अन बोलू कशी, आठवण येते मला माझे माहेराची. आठवण येते मला माझे माहेराची. जीव गुंतला तिचा सांगू कशी, सांगू कशी अन बोलू कशी, आठवण येते मला माझे माहेराची. आठवण येते मला माझे माहेराची. माहेर माझे हे ग आहे सुंदर स्वप्नातील धरणी. माहेर माझे हे ग आहे स्वप्नातील सुंदर धरणी. आई वडिलाचे प्रेम आहे भावाची साथच न्यारी. आई वडिलांचे प्रेम आहे भावाची साथच न्यारी. बांधावर न्याहारीची आठवण येते मला माझे माहेराची. आठवण येते मला माझे माहेराची. जीव गुंतले तिचा बापापाशी, सांगू कशी अन बोलू कशी, आठवण येते मला माझे माहेराची. आठवण येते मला माझे माहेराची. माहेरचा तो जिव्हाळा येई डोळ्यात माझ्या पाणी. माहेरचा तो जिव्हाळा येई डोळ्यामध्ये माझ्या पाणी. वाटेनी चालताना येई अलगद हसू माझे गाली. वाटेनी चालताना येई अलगद हसू माझे गाली. ममता ती मायेची आठवण येते मला माझे माहेराची. आठवण येते मला माझे माहेराची. जीव गुंतले तिचा बापापाशी, सांगू कशी अन बोलू कशी, आठवण येते मला माझे माहेराची. आठवण येते मला माझे माहेराची. असे माहेर माझे आहे सुख ग सारेच तिथे. असे माहेर माझे सारे सुख ग तेथेच आहे. माहेरची ती शिदोरी माझे संगतीला चालत राहे. माहेरची ती शिदोरी माझे संगतीला चालत राहे. ये ना दादा सासरला सांगितले सूर जशी, माझे माहेराची आठवण येते मला माझे माहेराची. जीव गुंतला तिचा बापापाशी, सांगू कशी अन बोलू कशी, आठवण येते मला माझे माहेराची. आठवण येते मला माझे माहेराची. धन्यवाद.